नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता ज्या शेतकऱ्यांना मिळालेला नाहीये अशा शेतकऱ्यांना 2000 रुपयांचा हप्ता मिळणार का, किंवा इथून पुढे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे येणारे हप्ते ते मिळतील का, या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेचा तुम्ही जर लाभ घेत असाल, वार्षिक 6000 रुपये 100% अनुदानावरती केंद्र सरकारच्या माध्यमातून तुम्हाला जर मिळत असतील तर हा व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून PM किसान सन्मान निधी योजना ही सुरू करण्यात आली. या योजनेच्या धर्तीवरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही राबवली जात आहे राज्य सरकारच्या माध्यमातून. या योजनेचा पहिला हप्ता जो आहे पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती वर्ग सुद्धा करण्यात आलेला आहे, म्हणजे जमा झालेला आहे. अनेक असे शेतकरी आहेत PM किसान सन्मान निधी योजनेमध्ये पात्र असून सुद्धा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेला नाही. मग अशा शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधी योजनेमध्ये पात्र असून सुद्धा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता मिळालेला नाही आहे. मग अशा शेतकऱ्यांना खरंच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता मिळणार का? याचं उत्तर आहे हो. मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेमध्ये तुम्ही सलग आतापर्यंत हप्ते मिळवलेले आहेत. 15वा हप्ता तुमच्या खात्यावरती जमा झालेला आहे, परंतु नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता तुम्हाला मिळालेला नाही आहे. मग आता येणाऱ्या हप्त्याबरोबर ध्यानात ठेवा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जेव्हा दुसरा हप्ता येईल त्याचबरोबर तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता तर मिळणारच, परंतु नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही पहिला हप्ता तुमच्या खात्यावरती जमा झालेला नाही आहे तो हप्ता आणि येणारा हप्ता दोन्ही हप्त्यांचे 4000 रुपये तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दिले जाणार आहेत. मित्रांनो, ध्यानात ठेवा, आतापर्यंत तुम्हाला जर हप्ता मिळालेला नसेल तर येणाऱ्या हप्त्याबरोबर तो हप्ता नक्की मिळेल, काळजी करण्याची गरज नाही आहे. जर तुम्ही PM किसान योजनेमध्ये तुरटीमध्ये पडला असेल, आतापर्यंत तुम्हाला 14 हप्ता, 13वा हप्ता, 12वा हप्ता किंवा 11वा हप्ता, एखादा हप्ता तुम्ही PM किसान सन्मान निधी योजनेचा मिळालेला नाही आहे, मग अशा लाभार्थ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता मिळालेला नाही आहे. जेव्हा सलग PM किसान योजनेमध्ये हप्ते सुरू होतील तेव्हा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सुद्धा तुम्हाला लाभ मिळणार आहे. म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 6000 रुपये आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 6000 रुपये, एकूण महाराष्ट्रामध्ये जे शेतकरी पात्र असणार आहेत अशा पात्र शेतकऱ्यांना वार्षिक 12,000 रुपये दिले जाणार आहेत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे प्रति 4 महिन्यामध्ये 2000 रुपये आणि PM किसान सन्मान निधी योजनेच्या प्रति 4 महिन्यामध्ये 2000 रुपये या पद्धतीने तुम्हाला हप्ता वर्ग केले जाणार आहेत. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. जर तुम्हाला हप्ता मिळालेला नसेल तर काही करण्याची गरज नाही आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आणि PM किसान सन्मान निधी योजनेचा दोन्हीचाही पोर्टल एकच आहे, त्यासाठी वेगळी सुद्धा नोंदणी कोणती नाही. PM किसान योजनेमध्ये तुम्ही पात्र आहात तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये तुम्ही पात्र आहात. अतिशय ही माहिती महत्त्वपूर्ण आहे. अनेक लाभार्थी कमेंट करून विचारत होते, प्रश्न सुद्धा येत होते, तर याचं पूर्ण उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगितलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.